परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
श्रीरामपूरसाठी विजन आता तुम्हाला लक्षात येईल. आता ज्या काही आम्ही 7 मागण्या केलेल्या आहेत, रस्ते असतील, पाणी असतील किंवा शहर असेल किंवा इतर काही गोष्टीमध्ये ज्या सुधारणा आहेत, MIDC असेल, याच्यामध्ये आता विरोधी पक्षात आहोत तर सतत आंदोलन आहे.
महायुतीला कशाचा फायदा आणि कशा महाविकास आघाडीला कसला तोटा झाला?
महाविकास आघाडीने अत्यंत चांगल्या पद्धतीत इलेक्शन लढलं होतं, असं शक्यच नव्हतं. 157 प्लस जागा सगळीकडे दाखवत होत्या. ह्याच्यात मोठा गडबड झालेला आहे आणि तो घोटाळा कुठेतरी झालेला आहे.
तुमच्या विजयाचं विश्लेषण कसं कराल तुम्ही?
कुठल्या विजयाचं विश्लेषण श्रीरामपूरच्या जनतेने जो काही विश्वास दाखवला आणि याच्यामध्ये स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांची संघटना असेल किंवा बापूसाहेब तनपुरे असतील आणि भानुदास मुरकुटे साहेब असतील, त्या सगळ्यांनी ज्या पद्धतीने आशीर्वाद दिला आणि मूळ म्हणजे श्रीरामपूरचं इलेक्शन जनतेने हातात घेतलं होतं, त्यामुळे त्यांनीच ठरवलं की इथला आमदार आता आपल्याला नीट चांगला करायचा.
तुमच्या विजयाचं?
काँग्रेसमध्ये निष्ठेचं फळ मिळालं का? काँग्रेसमध्ये इतक्या दिवस निष्ठेचं फळ मिळालं असं वाटतं का?
100% पक्षाने तिकीट दिलं म्हणजे तिथंच सुरुवात झाली.
सब्र का फल मीठा होता है. अभिनंदन.
हां, धन्यवाद, आभारी. Thank you. Shrirampur विधानसभा मतदारसंघामध्ये रस्त्याचे प्रश्न फार महत्त्वाचे आहेत आणि रोजगाराचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. या अनुषंगाने आम्ही आता त्या पहिल्यांदा प्रश्नाला हात घालू आणि त्यानंतर श्रीरामपूरचे जे काही शेतकऱ्यांच्या काही मागण्या आहेत, पाण्याचे काही प्रश्न आहेत, याच्यावरती आवाज उठवत राहू. महिलांसाठी आम्ही सांगितलं होतं की रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करू, तर MIDCच्या माध्यमातून महिलांसाठी काही आम्हाला उद्योग उभा करता आले तर निश्चित उभा करू. आता आम्ही विरोधी पक्षात आहोत, परंतु तरीही आता आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.